यावल तालुक्यातील विविध पक्षातील हजारो कार्यकर्त्यांचा, अनेक सरपंचाचा तसेच ग्रामपंचायत सदस्यांचा प्रहारचा झेंडा हाती घेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष श्री बच्चू कडू यांच्या विचारांनी प्रेरित होऊन प्रहारचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिलभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली यावल तालुक्यातील विविध पक्षातील हजारो कार्यकर्त्यांनी तसेच अनेक सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी अनिल चौधरी यांच्या प्रमुख उपस्थित प्रहार जनशक्ती पक्षात जाहीर पक्ष केला. कार्यक्रमास अनिल चौधरी यांनी मार्गदर्शन केले. सचिन झालटे यांनी सूत्रसंचालन केले तर गणेश बोरसे यांनी आभार मानले. यावेळी जळगाव शेतकरी जिल्हा उपाध्यक्ष गणेश बोरसे, जिल्हा उपाध्यक्ष विलास पांडे, जळगाव युवक जिल्हाध्यक्ष दिनेश कोळी, जळगाव मागासवर्गीय सेल जिल्हाध्यक्ष विनोद निकम, यावल माजी नगराध्यक्ष अभिमन्यू चौधरी, हाजी अत्ताउल्लाह खान, सोशल मीडिया फैजपूर शहराध्यक्ष सचिन कोळी, रावेर तालुका उपाध्यक्ष शशिकांत पाटील, अल्पसंख्याक यावल तालुकाध्यक्ष हाजी हकीम शेख, यावल माजी नगराध्यक्ष तुकाराम बारी, अल्पसंख्याक यावल विधानसभा क्षेत्र प्रमुख आलिम शेख, माजी नगरसेवक दिलीप वाणी, थिरोळा सरपंच व सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष शुभम पाटील, यावल युवक तालुकाध्यक्ष राकेश भांगळे, पारसाडे माजी सरपंच बबिता तडवी, यावल शेतकरी आघाडी तालुकाध्यक्ष गोकुळ कोळी, रावेर तालुकाध्यक्ष भरत लिधुरे, पिंपरूड सरपंच योगेश कोळी, सावखेडा भू सरपंच रवी महाजन, सावखेडा खू युवराज कराड, माजी सरपंच खेमचंद कोळी, माजी सरपंच तायडे, माजी नगरसेवक बिलाल शेख, अट्रावल उपसरपंच योगेश कोळी, रावेर तालुका प्रहारसेवक विनोद कोळी, ग्रामपंचायत सदस्य रफिक तडवी, आमोदे सरपंच, पातोंडी सरपंच, खिरवड सरपंच, पिंपळे सरपंच, मोहगन सरपंच, सांगावी भूसरपंच, यावल, रावेर या तालुक्यातील अनेक पदाधिकारी यावेळी आवर्जून उपस्थित होते.
8 वर्ष मला या मतदारसंघात झाले. 8 वर्षात प्रत्येक दिवस जो माझा गेला असेल, हे जनसेवेच्या माध्यमातून जातो आणि संध्याकाळपर्यंत, रात्रपर्यंत, उद्या सकाळी उठायपर्यंत जितकी जनतेची सेवा करते, ज्याचा मला फोन येईल त्याचं काम कसं करायचं हे माझा विचार असतो. बोल घेवडेपणा आमच्या रक्तात नाही आहे. मोठमोठे लोक आणायचे, बोल घेवडेपणा करायचा, मोठमोठे भाषण करायचे, मोठमोठ्या योजना आणेल, हे आणेल, ते आणेल, असं करेल, तसं करेल आणि काहीच येत नाही. म्हणून साधं काम सुद्धा होत नाही, त्यांच्या भेटी सुद्धा होत नाही. मी मैदानात उतरलो की ते पळायला लागतात की अनिल चौधरी.